हा नमस्कार. हॅलो. अरे मग आता काय झालं मामा? नमस्कार. हा अरे ते दुसरी गाडी भर की रे. हा
बोलत का नाही तुम्ही दोघं माझ्याशी? काय झाले?
काय नाही, जरा बिझनेस चालू आहे डोक्यात.
अय्या, तुम्ही बिझनेस करताय?
हो, ट्रान्सपोर्टचा.
कोणता रे? ट्रान्सपोर्टचा? एक आयडिया देऊ का तुम्हाला?
काय म्हणले?
अरे मी आयडिया देऊ का एक? माझा मामा पण ट्रान्सपोर्टचा बिझनेस करतोय ना, त्याची काय मदत लागली तर सांगा.
हा.
तुझ्या मामाची मदत?
हा.
हे, एक वेळ गावात बोंबलं थिंडील, पण तुझ्या मामाची मदत नको.
का रे, असं का बोलतोय? माझ्या मामाला यातला किती अनुभव आहे माहिती का तुम्हाला? तो किती तो किती वर्ष झाला हा बिझनेस करतोय?
अनुभव? अनुभव माहिती आहे, किती अनुभव आहे तो.
हा.
कुणाला कसं माग वाढायचं, कुणाचं कसं नाक दाबायचं, कुणाला कसं खड्ड्यात ढकलायचं, चांगलंच माहिती आहे त्यांना.
ए, कोणाला खड्ड्यात घातलं माझ्या मामानी? कोणाचं पाय वडलं?
आला ना राग. आला ना राग.
हा, मग असं बोलल्यानंतर राग येणार ना. काय केलं माझ्या मामानी तेवढं बोलताय तुम्ही?
काय सोनं बोल की.
अहो बदली राहिली आपली मामा.
अरे देतो की. हा
दोन बदली राहिले त्या.
अरे देतो का कुठं पळून जाणार आहे का? हा
नाही, बरोबर आहे मामा, पण
देतो. हे बघ, अख्ख्या गावात कोण तुला बदली देत?
तुम्ही.
मीच ना. तुझे ह्याच्या अगोदर पैसे बुडवले तर?
नाही.
मग कशासाठी गडबड? काय
मामा ते आपले तेवढे पट्टे राहिले तेवढं कराय काम.
अरे देतो की बाबा.
अहो लागतेत आपल्याला आता टोमॅटो गेले या नंतर हजऱ्या बिजऱ्या द्यायला लागतात बायकांच्या.
अरे देतो, का काळजी करतोय? मी का पळून जाणार आहे का?
हो पण.
मी ह्याच गावचा आहे की.
सगळं गाव पालतं घालून आणला का इथं बसलाय?
आज ट्रॅक्टरचं काम चालू होतं, ते जरा ट्रॅक्टर हे झालं म्हणून हे करत होतो.
होय.
हा, अरे ट्रॅक्टर चालवतो, गाड्या चालवतो, जेसीबी चालवतो.
ट्रॅक्टर पाशी काय करतोय?
होय.
हा, सगळ्या गाड्या चालवतो, ऑलराऊंडर आहे, त्याचं टेन्शन नाही.
बर, आपले बदले आणतोय का?
आणणार की, करणार की बदली.
होय. बरं, किती घेणार?
हो, मी हजार रुपये माझा रेट आहे.
हम्म. लगा काय तर कमी कर की, नवीन व्यवसाय चालू केलाय लागा आम्ही.
चला आता आपलं पहिली खेप आहे, बरोबर आहे ना?
हो.
यश येवो तुम्हाला सगळ्यांना.
येणार.
येणार. असाच आशीर्वाद राहू द्या भाऊ पाठीशी आमच्या.
असणार की. आणि तू बदले ड्रायव्हर जर नीट चालव गाड्या, हा पूर्ण सहकार्य कर बरं का.
होय होय होय, करणार भाऊ.
तानाजी एक नंबर गाड्या चालवतो यो, कधी आधी आधी नदीला हा असतो बदली ड्रायव्हर म्हणून,
होय होय. हा हा.
हो.
त्याला सांगत जा काम. हा
बर.
घ्या.
मग.
गणपती बाप्पा.
तुम्हाला माहित नाही?
कुठलं?
अहो तानान पव्यानं तरकारी चालू केली की गाडी गेली भरून आज तरकारीची.
तरकारीचे?
हा,
आणि भरून गेली कुठं?
आत्ताच भरून गेले मार्केटला.
त्यांना मी समजून सांगितलं तर त्यांनी काळा बाजार केलाच. कसे जाते ते बघतोच.
अहो, तुम्हाला मी बोललो होतो मामा, पोरांचं वेळेवर पट्टी द्या, ते शिवभावना चान्स उचलला का नाही?
ए, तुम्हाला शिकवू नको.